नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय आनंदाची बातमी आहे की पुरवठा निरीक्षक पदाची जाहिरात आलेली आहे. सगळेजण या ठिकाणी आपापल्या प्लॅननुसार या ठिकाणी लागलेले आहेत. मात्र अजूनही काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्लॅनचा मेळ लागला नसेल, नेमकं या ठिकाणी अजूनही अभ्यासाचं नियोजन तुम्ही केलं नसेल तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला आत्तापासून अभ्यासाचं नियोजन करायची जी जिम्मेदारी आहे ती या ठिकाणी मी माझ्यावर तुम्ही सोपवू शकता. मित्रांनो, या ठिकाणी फुल प्रूफ हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी स्टडी प्लस रिव्हिजन आणि स्टडी प्लस रिव्हिजन प्लस तुमचं मार्क पर्सेंटेज वाढवण्यासाठीचा एक फुल प्रूफ प्लॅन मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि हा प्लॅन ऐकून तुम्ही जर याच्यानुसार नियोजन केलं मित्रांनो तर त्या तीनशे चोवीसपैकी एक जागा ही शंभर टक्के तुमची या ठिकाणी असल्याशिवाय राहणार नाही. कारण की मित्रांनो, कुठलीही गोष्ट या दुनियेमध्ये प्लॅनशिवाय जमणार नाही आणि प्लॅनशिवाय आतापर्यंत जमलेली सुद्धा नाही. तर या ठिकाणी मित्रांनो, या परीक्षेसाठीचं अभ्यासाचं नियोजन शंभर टक्के फुलप्रूफ प्लॅन जी एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला काय मिळवून देणार आहे, पोस्ट मिळवून देणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात फक्त दोन सेकंद आपण अभ्यास या ठिकाणी पाहणार आहे. आपल्याला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण यांचा दर्जा असणार आहे बारावा वर्गाचा, जी के सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांचा जो दर्जा असणार आहे पदवीवरचा. तर या ठिकाणी मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, गणित बुद्धिमत्ता पंचवीस आणि बौद्धिक चाचणी पंचवीस. तर मित्रांनो, हा सगळा अभ्यास या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. जर आपण थोडक्यात या ठिकाणी याचा डिटेल्समध्ये जो अभ्यास आहे, डिटेल्समधला अभ्यासक्रम जर या ठिकाणी पाहिला तर आपल्याला कळून येणार आहे की या परीक्षेचा जो दर्जा आहे तो या परीक्षेचा दर्जा यांनी सांगितल्याप्रमाणे कसा आहे, पदवी परीक्षेचा दर्जा आहे. तर त्या मित्रांनो, आपल्याला पदवी परीक्षेनुसार या ठिकाणी या परीक्षेची तयारी करावी लागेल. त्यासाठी OOAcademy आपली ऑनलाईन बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे आणि ती बॅच अठरा तारखेला सुरुवात होणार आहे. किती? अठरा तारखेला ही बॅच सुरू होणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. स्पेशल ए टू झेड पासून स्टार्टिंगपासून सुरू होणार आहे. लाईव्ह बॅच असेल, रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असतील, जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन सगळं तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. थ्री बॅच जॉईन करू शकता तुम्ही. नंबर दिलेला आहे, टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, सगळी गोष्ट दिलेली आहे. ॲप्लिकेशनचं नाव OOAcademy Pune. तर मित्रांनो, आता क्षणाचाही विलंब न करता या ठिकाणी आपला जो प्लॅन आहे या प्लॅनवर एकदा नजर टाकण्याच्या अगोदर आपण जो आपला अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी बारावी दर्जाचा आणि पदवी दर्जाचा असणार आहे. तर हा जो अभ्यासक्रम यांनी दिलेला आहे त्या ठिकाणी मराठी व्याकरणसाठी एक कॉमन सिलेबस आहे आणि विशेष म्हणजे यांनी उतारा दिलेला आहे. काय दिलेला आहे? उतारा दिलेला आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा कॉम्प्रिहेन्शन ऑर पॅसेज दिलेला आहे. नंतर या ठिकाणी इकडे जर आपण जी केचा विषयाकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था आणि सामान्य विज्ञान असे एकूण सहा सात टॉपिक दिलेले आहे. एक दोन तीन चार पाच सहा टॉपिक दिलेले आहेत.
तर या सहा टॉपिक जे की एम पी एस सी सारखीच या ठिकाणी टॉपिकची लिस्ट आहे. तर मित्रांनो यांचा थोडक्यात आपण या ठिकाणी एक प्लॅन बनवणार आहे की जेणेकरून तुम्हाला मिनिमम मिनिमम तुम्हाला आठ ते दहा तास यासाठी अभ्यास करायचा आहे आणि या दहा तासाच्या प्लॅनिंगमध्ये तुम्हाला कुठलीही गडबड कुठलाही गोंधळ तुम्हाला होता कामा नये. तर मित्रांनो या ठिकाणी सरळ असं समजूया की तुम्ही काही व्यक्ती जॉब करत आहेत, काही व्यक्ती अभ्यास करत आहेत आणि काही व्यक्ती या ठिकाणी पार्ट टाइम जॉब करून किंवा काही महिला आहेत. तर लक्षात ठेवा, यासाठी एक फुल प्रूफ प्लॅनमध्ये मिनिमम तुम्हाला सहा ते आठ तास अभ्यास करणं आहे. सध्या हा जो मी प्लॅन आहे तुम्हाला आठ तासाचा देणार आहे. ज्यांच्याकडे आठ तासापेक्षा जास्त वेळ असेल ते जास्त वेळ सुद्धा देऊ शकतात. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचे जे आठ तास आहेत या आठ तासामध्ये तुम्हाला बनवायचं आहे तीन स्लॉट. किती? मिनिमम तीन स्लॉटमध्ये तुम्हाला अभ्यास. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती जॉब करत असेल तर आठ तास तो अभ्यास करेल, आठ तास जॉब करेल, सहा तास झोपेल, कदाचित सहा तास तो अभ्यास करेल. तर एक नॉर्मल व्यक्तीसाठी की जो या ठिकाणी जॉब जर करत नसेल तर तो व्यक्ती इतर घरचे कामं करत असेल तर आठ तास तो अभ्यास करू शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो मी तीन स्लॉट तयार करेल, तीन तासाचा, तीन तासाचा आणि दोन तासाचा अशी या ठिकाणी स्लॉट करेल. कदाचित या ठिकाणी तीन तास, दोन तास आणि तीन तासाची या ठिकाणी मी तुम्हाला स्लॉट करून देतो, जेणेकरून तुमच्या टाईमनुसार काही जण हा जो पहिला स्लॉट आहे सकाळी चार ते सकाळी सातपर्यंत घेईल. जर कोणी नऊला जॉबला जात असेल तर कोणी या ठिकाणी संध्याकाळी सहा ते सात घेईल. एक नॉर्मल व्यक्ती जर बघितलं तर सकाळी सात ते दहा तुम्ही अभ्यासाला बसू शकता, नंतर बारा ते दोन बसू शकता आणि नंतर रात्री आठ ते अकरापर्यंत तुम्ही जरी बसले तरी या ठिकाणी तुमचं तीन स्लॉटमध्ये तुमचा अभ्यास होऊ शकतो. प्रत्येकाचा स्लॉट वेगवेगळा असू शकतो. तर मित्रांनो स्लॉट वनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्लॉट वनमध्ये मराठी आणि इंग्रजी या विषयाचा अभ्यास करायचा आहे. किती? मराठी आणि इंग्रजी या विषयाचा अभ्यास करायचा आहे. स्लॉट टू मध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि स्लॉट तीन मध्ये या ठिकाणी तुम्हाला सामान्य ज्ञान, ज्याला आपण काय म्हणतो जी के म्हणतो, या जी केचा अभ्यास करायचा आहे. किती? स्लॉट तीन मध्ये. आता तुम्ही जर स्लॉट पाडले नेमकं मग आता करायचं काय, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे साधारणतः साठ दिवस, आपल्याकडे साठ दिवस साठ ते सत्तर दिवसामध्ये आपली परीक्षा होणार आहे. या ठिकाणी त्याच्यानुसार आपण या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. पेपर जरी I B P S विचारत असेल तरी सुद्धा जो सिलेबस दिलेला आहे या सिलेबसनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मराठीमध्ये तीस चॅप्टर आहेत, इंग्रजीमध्ये तीस, टोटल साठ चॅप्टर आहेत. म्हणजे आपल्याला साठ दिवसात साठ चॅप्टर झाले पाहिजेत. तुमच्याकडे ऑप्शन हे आहे की पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही मराठीचा कंप्लीट करा आणि दुसऱ्या महिन्यामध्ये इंग्रजी कंप्लीट करा, किंवा दुसरा प्लॅन आहे जो की मी या ठिकाणी एक्झॅक्ट तुम्हाला देणार आहे. तुमचे वीक पाडायचे first, second, third, four, five, six, seven, eight. तर या ठिकाणी सात आठ छप्पन साठ दिवसाचे वीक दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहिल्या वीकमध्ये तुम्ही जर मराठीचा अभ्यास केला मित्रांनो पहिले सहा चॅप्टर, तर दुसऱ्या वीक दुसऱ्या वीकमध्ये तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे पहिले सहा चॅप्टर. नंतर मित्रांनो या ठिकाणी तिसऱ्या वीकमध्ये मराठी परत तुम्हाला मराठीचा अभ्यास करायचा आहे सात ते पंधरा चॅप्टरपर्यंत.
सॉरी सात ते तेरापर्यंत. नंतर चौथ्या वीकमध्ये परत तुम्हाला इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे की जो सातवं चॅप्टर ते तेराव्या चॅप्टरपर्यंत. नंतर असंच मित्रांनो तुम्ही मराठी इंग्रजी मराठी इंग्रजी मराठी इंग्रजी अशा प्रकारे तुमचा जो सिलेबस आहे पूर्ण साठ दिवसामध्ये तुमचे साठ चॅप्टर या ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवा, रविवारी अभ्यास करायचा नाही. तर रविवारी अभ्यास काय करायचा नाही मी तुम्हाला नंतर सांगतो. इथं तुम्हाला जो रविवार आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे. म्हणून मित्रांनो साठ दिवस प्लस दहा रविवार टोटल सत्तर दिवसाचा हा फुलप्रूफ प्लॅन आहे. आता या प्लॅनमध्ये काही जण फास्ट कसे ग्रो करतील ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील तर बेटांनो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरवर तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती मिळवून घेऊ शकता. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी मराठी इंग्रजीचा झाला आहे. सेम तुम्हाला गणित बुद्धिमत्ता पहिला वीक, दुसरा वीक, तिसरा वीक, चौथा वीक, पाचवा वीक, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा. तर अशा दहा आठवड्यामध्ये मित्रांनो पहिल्या वीकमध्ये गणित, दुसऱ्या वीक बुद्धिमत्ता, तिसरा वीक गणित, चौथा वीक बुद्धिमत्ता, पाचवा वीक गणित, सहावा वीक बुद्धिमत्ता, सातवा वीक गणित. तर अशा तऱ्हेने तुम्ही आलटून पालटून सहा चॅप्टर, सहा चॅप्टर, सहा चॅप्टर, सहा चॅप्टर, सहा चॅप्टर, सहा चॅप्टर, म्हणजे असं समजून चला की तुम्हाला एकूण दररोज तुमचा एकतर मराठीचा चॅप्टर होईल, एकतर गणिताचा होईल, एकतर बुद्धिमत्ताचा होईल, एकतर इंग्रजीचा होईल. म्हणजे आलटून पालटून या ठिकाणी आठ आठ दिवस जर एक विषय वाचला तर तुम्ही तो विषय असं फार काळ विसरून पण जाणार नाही. नाहीतर एम पी एस सीमध्ये काय होतं की एकदा इतिहास वाचला की डायरेक्ट तीन चार महिन्यानेच इतिहासाचा नंबर येतो आणि बऱ्याच जणांना या ठिकाणी नियोजन जमत नाही, त्यामुळे सगळी गडबड होऊन जाते. ही गडबड होऊ नये म्हणून या ठिकाणी तुमचे मी स्लॉट दिले मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. जी केमध्ये या ठिकाणी पहिला वीक तुम्ही जिओग्राफी वाचायचं, दुसरा वीक तुम्ही हिस्ट्री वाचा, तिसरा वीक तुम्ही पॉलिटी वाचा, चौथा वीक तुम्ही करंट अफेअर वाचा, पाचवा वीक तुम्ही या ठिकाणी सायन्स वाचा. परत मित्रांनो पाच वीक झाले, परत या ठिकाणी रिव्हिजन करा सुरू. परत या ठिकाणी सहावा वीक तुम्ही जिओग्राफी वाचा, सातवा वीक हिस्ट्री, आठवा वीक पॉलिटी, नववा वीक करंट अफेअर, दहा वीक साय सायन्स. तर या ठिकाणी इकॉनॉमिक्स सुटला, सहावा वीक तुमचा जो आहे तो इकॉनॉमिक्स. तर याला तुम्ही हे अशा पद्धतीनेच तुम्ही रिपिटेशन करून या ठिकाणी जवळपास दहा वीकपर्यंत या ठिकाणी तुमच्याकडे लक्षात ठेवा, तुमच्याकडे तीनच तास आहेत. म्हणजे जिओग्राफीसाठी तुम्हाला दोन आठवडे म्हणजे सायन्स बारा दिवस भेटणार आहेत. किती? बारा दिवस भेटणार आहेत. या बारा दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला तीन तास म्हणजे तुमच्याकडे फक्त छत्तीस तास आहेत जी केसाठी, सॉरी भूगोलसाठी तुमच्याकडे किती तास आहेत? छत्तीस तास. ते पण तुम्ही तीन दिवस अभ्यास, सॉरी ते पण तुम्ही आठ तास अभ्यास करत असाल तर किती तास आहेत? छत्तीस तास तुम्हाला जिओग्राफीसाठी, छत्तीस हिस्ट्री, छत्तीस पॉलिटी. कारण की डेली जर तुम्ही या स्लॉटसाठी तीन तास दिले तर किती? तीन तास दिले तरच मित्रांनो हे पॉसिबल आहे. अशा तऱ्हेने या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही उद्यापासून, उद्याची जी पण तारीख असेल, उदाहरणार्थ पंधरा, सोळा, सतरा, अठरा. तर मित्रांनो या ठिकाणी सो पंधरा तारखेला तुम्ही मराठी वाचत असाल तर एक नंबरचा चॅप्टर, गणित वाचत असाल तर एक नंबरचा चॅप्टर, जिओग्राफी वाचत असाल तर जिओग्राफी. हे तुमचं टाइम टेबल प्रत्येक दिवसानुसार काय ठरलेलं असलं पाहिजे की कोणत्या दिवशी कोणता चॅप्टर वाचायचा. आता गलतीनं एखाद्या दिवशी तुम्हाला दुसरं काहीतरी काम निघलं तर अशा वेळेस मग जो रविवार तुम्हाला सांगितलेला आहे त्या रविवारी तसे तुमचे इतर कामं तुम्ही करू शकता आणि रविवारी जो बॅक तुमचा बॅकलॉग राहिला असेल तो वाचायचा. यात विशेष म्हणजे असं आहे की उदाहरणार्थ या ठिकाणी अठरा तारखेला तुम्हाला काहीतरी काम पडलं तर मित्रांनो अठरा तारखेचा अभ्यास एकोणीस तारखेला करायचा नाही, एकोणीस तारखेला एकोणीस तारखेचाच अभ्यास करायचा. मात्र अठरा तारखेचा जो अभ्यास आहे एक तर तुम्हाला माहिती आहे सतरा तारखेलाच करायचं, कारण की आपल्याला उद्या गावाला जायचं आहे, काय करायचं असेल ते एक्झॅक्ट तर ते काम तुम्ही सोळा तारखेलाच करून घ्या, ज्याच्यामुळे काय होईल की तुमचं जे पूर्ण टाइम टेबल आहे ते विस्कळीत होणार नाही. लक्षात ठेवा, इथं तुमचं तारीखनुसार लिहिलं पाहिजे की पहिल्या सहा वीकमध्ये हे सहा चॅप्टर म्हणजे सहा दिवसात कोणत्या तारखेला कोणता चॅप्टर वाचणार हे सगळं लिहिलेलं असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी पहिला वीक जो आहे उदाहरणार्थ तुम्ही पंधरा ते बावीस या दरम्यान जिओग्राफी वाचणार आहे, तेवीस ते अठ्ठावीसपर्यंत हिस्ट्री वाचणार आहे, समजा एकोणतीस ते पाचपर्यंत पॉलिटी वाचणार आहे, असं तुमचं फिक्स लिहिलेलं पाहिजे. तर तो रविवार मित्रांनो त्यासाठी राखीव ठेवलेला आहे. बाकी या ठिकाणी सुरुवातीचे चार रविवार तुम्हाला काही करायचं नाही, मात्र पाचव्या रविवारपासून तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. काय करायची आहे? टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आणि या टेस्ट सिरीज फक्त तुम्हाला सहा टेस्ट सोडवायचे आहेत. किती? फक्त सहा टेस्ट सोडवायच्या. सहा टेस्टमध्ये तुमचं सिलेक्शन फिक्स होईल. तुम्ही स्वतः चुका करायच्या आहेत आणि स्वतःच त्या दुरुस्त करून मित्रांनो तुम्हाला यशाचं शिखर त्या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. आणि टेस्ट सिरीज कशी सॉल्व्ह करायची, कसं त्यातून मार्क वाढवायचे, त्यातून कसं जास्तीत जास्त गुण या ठिकाणी मिळवायचे, याचा जो व्हिडिओ आहे तुम्ही वेगळा तयार करणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचं अभ्यासाचं नियोजन आहे या ठिकाणी तयार करा. आणि पुस्तकं जर चांगले नसतील तर चांगले पुस्तकं घ्या, जसं की वसे सरांचं पुस्तक घेऊ शकता तुम्ही, आर एस अग्रवाल घेऊ शकता, मराठी इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी वरच्या लेवलचे पुस्तकंसुद्धा तुम्ही I B P S pattern जो आहे त्यांचे त्या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचासुद्धा उपयोग होऊ शकतो. तसंच मित्रांनो चालू घडामोडीसाठी या ठिकाणी बेस्ट पुस्तक आहे देवा जाधवर आहे, अभिनव आहे, तसंच लक्षवेध आहे. लक्षात ठेवा, एकदम वरच्या लेवलचं सुद्धा पुस्तक वाचून उपयोग नाही, कारण की जास्त हाय लेवलचं उच्चारणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पुस्तक वापरू शकता. तसंच मित्रांनो डबल अकॅडमीने आपल्या या विषयाच्या सगळ्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत. ह्या शॉर्ट नोट्ससुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता आणि जास्तीत जास्त या विषयावर काय मार्क्स तुम्ही मिळवू शकता. तर आशा करतो मित्रांनो ही माहिती तुम्हाला सगळी आवडली असेल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही अजून प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे करू शकता. तर अशा तऱ्हे मित्रांनो तुम्ही हे जर टाइम टेबल फॉलो केलं तर नक्कीच या ठिकाणी तुमचा फायदा होईल. ज्यांना तीन तास, दोन तास, ज्यांना कदाचित चार तास देता येते चार तास, आणि ज्यांच्याकडे एक्स्ट्रा वेळ असेल तर त्यांनी चौथा स्लॉटसुद्धा करावा असं माझी या ठिकाणी काय आपणास विनंती आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण जास्तीत जास्त गुण या परीक्षेमध्ये मिळू शकतो. बाकी OOAcademy कायम तुमच्यासोबत आहे. आपली बॅचसुद्धा सुरू झालेली आहे किंवा तुम्ही मला या ठिकाणी स्वतः कॉल करून अजून काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही क्लिअर करू शकता. तसंच मित्रांनो, या बॅचसाठी आपण पर्सनल मेंटरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये ज्यांना मेंटरशिपची गरज असेल, ज्यांना फर्स्ट डे टू लास्ट डेपर्यंत गरज असेल एक्झाम हॉलपर्यंत, तर अशांसाठी मेंटरशिपसुद्धा आपण सुरू केली आहे. तुम्ही त्यासाठी सुद्धा मला कॉल करू शकता. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण संपर्क करूया. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करण्यास विसरू नका हा प्लॅन. Okay, thank you.